तर आली आहे माझ्या हातात त्याची. ए नाही, कुठे कुठे बाथरूम मध्ये.
ठेवा पायावर. दिसला का कोपऱ्यात?
हा, नाग आहे नाग.
नाग आहे.
बाथरूम नाही ना, आतमध्ये टॉयलेट आहे.
टॉयलेट.
तर टॉयलेटमध्ये नको घुसायला.
आठ.
ठीक आहे. सोसायटी आहे मित्रांनो, सोसायटीला एक बाथरूम असतं, माहिती आहे ना तुम्हाला, खाली कॉमन. तर तेच बाथरूम आहे इथं आणि ह्याच्यामध्ये येऊन बसलाय साप. ह्या दाराच्या पाठीमागे साप आहे. इकडे टॉयलेट आहे, टॉयलेटमध्ये घुसू शकतो, त्यामुळे मला क्विकली तिकडे जायचं आहे पटकन. इथून त्यांनी लक्ष ठेवलं होतं खिडकीतून. इथे कोपऱ्यामध्ये साप बसलाय बघा. तर नाग साप आहे, जोपर्यंत त्याला भीती नाही जाणवत तोपर्यंत काय फण वगैरे तो काढत नाही सहसा. हे बघा, मी कसं ओळखलं नाग आहे की पूर्णपणे ब्राऊन कलरचा आहे नाग. हा पूर्णपणे ब्राऊन कलरमध्ये मातकट काळसर थोडासा येतो. तर फण काढतो, पण जोपर्यंत भीती नाही जाणवत तोपर्यंत नाही काढत. अंगावर पूर्ण गव्हाळी असे गव्हासारखे ठिपके असतात, जे त्यांना श्वास घेतला की दिसतात, सहसा लवकर नजरेत येत नाही. शेपटी आली आहे बघा माझ्या हातात, तर तो पळण्याचा प्रयत्न करत आहे जास्त. तर शेपटी तर आली आहे माझ्या हातात त्याची. ए नाही, तर खूप सुंदर आहे हा, याचा कलर पण खूप सुंदर आहे मित्रांनो. Indian spectacled cobra.
लगता है वो डांस करना चाहता है.
लाव.
कोणता स्नेक आहे?
अगले साल बाथरूम में होली कैंसिल. पकड़ लिया, पकड़ लिया, खा लिया.
आता पिशवी बघावं ना. मला काय वाटलं बाथरूम मध्ये म्हणजे ते कवड्या म्हणतो एक सर्प येतो, तो बाथरूम मध्ये आम्ही खूप पकडतो ना. मला असं वाटलं की तो साप आहे. खिडकीतून लक्ष गेलं. एखादं बाथरूमला गेला असतं तर दरवाजा मागे काय कळणार आहे ना.
नाही ते यूज यूजसाठी नाही, पण इथे छोटे मुलं खेळतात संध्याकाळी.
छोटे मुलं खेळतात, बरोबर आहे, हा.
तुमचा नंबर देऊन जा.
नंबर.